महाराष्ट्र राज्य व तंत्र शिक्षण मंडळ, विवा महाविद्यालय,महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने सुरू असणाऱ्या करिअर कट्टा या उपक्रमांतर्गत राज्यातील पहिले रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत सुसज्ज वाहन चालक प्रशिक्षण केंद्र विवा ड्रायव्हिंग स्कूल विवा महाविद्यालयात राबविले जात आहे.
या विवा मोटर ड्रायव्हिंग स्कूलचं औपचारिक उद्घाटन इकडे झालं आहे. या विवा ड्रायव्हिंग कॉलेजच्या माध्यमातून करिअर कट्टा म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीचं जे टेक्निकल विंग आणि त्यांचा असलेला करिअर कट्टा आणि विवा कॉलेज मिळून हे करतायत. याच्यातून अजून फी ठरवलेली नाही, परंतु जी जनरल फी आहे कोणत्याही मोटर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये घेतली जाते त्याच्यापेक्षा जवळपास, मी सगळी कॅल्क्युलेशन केल्यावर नंतर सांगेन, पण आज जवळपास अर्ध्या किमतीमध्ये तरी किमान आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांना, वेगवेगळ्या मान्यवरांना त्यांना मोटर ड्रायव्हिंग शिकायचं आहे आणि याची ट्रायल घेतलेली आहे. साधारणतः ड्रायव्हिंग स्कूलपेक्षा अतिशय चांगले नियम तुम्ही बघितले असेल तर ती गाडी चालू होण्याच्या अगोदर तुम्ही सीट बेल्ट बांधा, हँडब्रेक काढा, अमुक काढा, या सगळ्या इन्स्ट्रक्शन म्हणजे प्रॉपर प्रोटोकॉल फॉलो करूनच ड्रायव्हिंग शिकवली जाते. म्हणजे आपण जी ड्रायव्हिंग स्कूलमध्ये, मी पण शिकले कधीतरी ड्रायव्हिंग, त्या तिकडून आणखीन या इकडे अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने या माध्यमातून शिक्षण दिलं जाईल.
परंतु परीक्षा झाल्यानंतर सुट्टीमध्ये या मोटर ट्रेनिंग स्कूलमध्ये विद्यार्थी प्रशिक्षण घेऊ शकतात. इतर मोटर ट्रेनिंग स्कूलच्या तुलनेत विवा ड्रायव्हिंग स्कूलमध्ये अगदी माफक फी दरात प्रशिक्षण विद्यार्थ्यांना मिळू शकेल.
अ, नमस्कार, अ, मी डॉक्टर Deepa varma. अ, माझ्यासोबत आमचे संस्थेचे ट्रस्टी मेंबर माननीय Sanjiv patil सर आणि sanjay pinalkar sir इथे आहेत. आजचा जो आज अ, शुभ दिवस आहे गुढीपाडवा, या दिवशी अ, राज्यातील पहिलं मोटर ड्रायव्हिंग स्कूल एखाद्या शैक्षणिक संस्थेत सुरू करण्याचा जो एक अ, कार्यक्रम होता ते आमच्या संस्थेने पार पाडला. रस्ता सुरक्षा अभियान ह्याच्या अंतर्गत हा कार्यक्रम राबवला जात आहे. ह्यामागचा उद्देश असंच आहे की आजचा जो तरुण आहे, गाडी चालवता तर येते, पण ते सुरक्षेला लक्षात ठेवून ते बारकीने कसं चालवायचं ह्याच्यासाठी संस्थेत आज दोन स्टिम्युलेटर आमच्याकडे आहेत अ, उपलब्ध.
प्रॉपर सीट बेल्ट लावणे, गिअर टाकूनच पुढे लावलेल्या स्क्रीनवर लक्ष ठेवून गाडी चालवणे हे विशेष आहे. स्क्रीनवर तुम्हाला माहिती दिली जाते ती लक्षपूर्वक वाचणे. जर का चूक झाली तर मात्र गाडी बंद होऊ शकते.
मुलांना ड्रायव्हिंग शिकणं अतिशय गरजेचं आहे आणि बाहेर शिकतात पण मुलं. जसं मॅडमनी सांगितलं, रस्ता सुरक्षा अभियानाच्या अंतर्गत जर योग्य प्रकारे आपण जर ट्रेनिंग दिलं मुलांना, प्रशिक्षण दिलं वे व्हेकल किंवा गाड्या चालवायचं, तर जे काही सुरक्षेचे प्रॉब्लेम येतात, ॲक्सिडेंट होतात, ते काम होण्याचं प्रमाण कमी होईल. आणि असं लक्षात आलं आहे की खूप मुलं लायसन्स न काढता किंवा प्रॉपर ट्रेनिंग, प्रशिक्षण न घेता गाड्या चालवतात, आईवडिलांकडे असतात, तर ते होऊ नये. आणि त्याचबरोबर व्यवसाय म्हणून सुद्धा जी गरजू मुलं आहेत त्यांना व्यवसाय म्हणून सुद्धा त्यांचं प्रशिक्षण त्यांच्या पदवीबरोबर, म्हणजे ग्रॅज्युएशन करता करता एक ॲडिशनल स्किल, एक वेगळी पात्रता त्यांच्यात येईल आणि त्यांना स्वतःचा व्यवसाय करायचा असेल ट्रान्सपोर्टचा तरी करता येईल. या उद्देशाने आम्ही हे करायचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण आणि माध्यमिक शिक्षण मंडळ आहे त्यांच्याकडनं आणि करिअर कट्टा नावाची महाराष्ट्र सरकारची स्कीम आहे, त्यात आपल्या संस्थेचे सगळ्यात जास्त विद्यार्थी सहभागी झाले आहेत आणि त्यांच्याकडनं आपल्याला ही दोन स्टिम्युलेटर आणि एक कार पण येणार आहे, गाडी येणार आहे, ती मिळणार आहे. त्यासाठी फीसुद्धा आपण अगदी जितकी कमी ठेवता येईल तेवढा ठेवायचा प्रयत्न करू. बाहेर जी फी असेल त्याच्या जवळजवळ निम्म्याच्या आसपास फी ठेवायचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि त्याचबरोबर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना आणि जर बाहेर कोणाला जर प्रशिक्षण घ्यायचं असेल, शक्यतो कॉलेजच्या विद्यार्थीच आमचे भरपूर आहेत, ते घेतील, पण बाहेरही कोणाला प्रशिक्षण घ्यायचं इतरांना तरी देण्याचा आपण प्रयत्न करू.
आपले जे तरुण आहेत ज्यांना ड्रायव्हिंग लायसन्स काढायचं त्यांना शास्त्रशुद्ध प्रशिक्षण मिळावं यासाठी आज महाराष्ट्र तंत्र शिक्षण मंडळ आणखीन महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशनकडून करिअर कट्टाच्या मार्फत दोन सिम्युलेटर आणखीन कार आम्हाला उपलब्ध होते आहे. त्यामधून आम्ही हे ड्रायव्हिंग स्कूल चालू करत आहोत. कॉलेजमधले विद्यार्थी, त्या व्यतिरिक्तही आमचे स्टाफ असेल किंवा बाहेरचे नागरिक यांच्यासाठी सुद्धा हे विवा विवाचं जे ड्रायव्हिंग स्कूल आहे ओपन असेल. अतिशय कमी फीमध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने सर्व सर्वांना हे प्रशिक्षण मिळावं ह्याचा मुख्य उद्देश तोच आहे की जे रस्ता सुरक्षा अभियान आहे, शास्त्रशुद्ध प्रशिक्षण जर मुलांनी घेतलं तर रस्त्यावरती होणारे अपघात आहेत त्याचे प्रमाण कमी होईल, एक ट्रॅफिकला एक प्रकारची शिस्त लागेल आणि ह्या दृष्टीने ह्या सगळ्या अभिनव कल्पना घेऊन हे ट्रेनिंग स्कूल सुरू होत आहे.